कुंभारी साखर कारखान्याच्या रस्त्यावर असलेल्या एका मंडप गोडाऊनला आज भीषण आग लागल्याची घटना घडली. दुपारच्या सुमारास अचानक लागलेल्या आगीमुळे परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं. घटनास्थळी अग्निशामक दल वेळीच दाखल झालं आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. सुमारे एका तासाच्या प्रयत्नानंतर आग नियंत्रणात आणण्यात यश आलं. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र या आगीत मोठे आर्थिक नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. विशेष म्हणजे अलीकडेच अक्कलकोट रोडवरील MIDC मधील सेंट्रल इंडस्ट्रीज या कारखान्यात लागलेल्या आगीत 8 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्या घटनेचा धक्का अजून ताजा असतानाच कुंभारीतील ही आग लागल्याने नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. अग्निशामक विभागाकडून आगीचं नेमकं कारण शोधण्याचं काम सुरू आहे. याबाबत अधिक तपास सुरू आहे.